कोपरगाव शहरात संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली असून सकाळी दहा वाजता संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन श्रीवसऊ दीपक कासाब यांच्या हस्ते करण्यात आले असून पूजन झाल्यानंतर हरिभक्तपरायण अरुण महाराज मगर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला आमदार आशुतोष काळे उपस्थित होते यावेळी त्यांनी कीर्तन श्रवणचा लाभ घेतला यावेळी पाणी पुरवठा योजनेची लोकवर्गणीची वीस कोटी रुपये रक्कम शासनाकडून मिळवून दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार समाज बांधवांच्या वतीने व महिला भगिनी यांच्या हस्ते करण्यात आला कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांस्कृतिक भवनाच्या कामाला दहा लाख रुपयांचा निधी दिला होता आज त्यांनी आपले काम बघून समाज बांधवांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली व बोलताना ते म्हणाले की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंदिराचे व सभामंडपाचे काम प्रगतीपथावर चालू आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे समाजाची जिद्द आणि चिकाटी यामुळे ते शक्य झाले आहे यापुढे मी सदैव समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे लवकरात लवकर अजून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले आपल्या या समाजच्या सभागृहाला व आपल्या मंदिराला भेट देत आहे ज्याचं स्वप्न आपण सर्व समाजाने पाहिलं होतं का आपल्या हक्काचं ठिकाण आपल्या समाज बांधवाना या ठिकाणी नी असलं पाहिजे ते स्वप्न आता पूर्णत्वाकडे जात आहे आपल्या का, सर्वांचं त्या सर्व कामगिरीबद्दल मनापासून अभिनंदन करतो आपल्या या सभागृहासाठी वैशिष्ट्य पूर्ण योजनेमधून आतापर्यंत दहा लाख रुपये दिलेले आणि बाकीच्या परिषद सदस्य असतील यांच्या माध्यमातून निधी मिळण्यासाठी आपणचा आग्रह नसतो जे काही परिषद सदस्य यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात करण्यासाठी मी दहा लाख रुपये दिले परंतु भविष्यकाळामध्ये आपल्याला अजून मोठी वस्तू या ठिकाणी उभारायची पुढे

म्हणजे जवळपास वीस कोटी हे नगरपालिकेला शासनाकडे भरायचे होते परंतु ते भरण्यासाठी नगरपालिकेकडे निधी उपलब्ध नव्हता आणि म्हणून यांचे सर्व गरज लक्षात घेतात आज सुद्धा वीस कोटीचा निधी मी शासनाला विनंती केली आणि शासनाने तो सुद्धा निधी शासनामार्फत नगरपालिकेला उपलब्ध प्रकारचा भाग न येता ही आपली पाणी योजना पूर्ण होणार आहे आपल्या पाच नंबर तलावाचं काम जोरात चालू आहे आणि मला खात्री का येत्या तीन महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होऊन आपण त्याच्यामध्ये पाणी साठवू शकू आणि ती साठवली झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला जे काही अर्धा दिवसात पाणी आहे ते दररोज कसं देता येईल यासाठीच माझे प्रयत्न राहतील तर या सर्व कामामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद आम्हाला लाभला म्हणून हे काम मी या ठिकाणी करू शकलो आपल्या सर्वांचा आशीर्वाद भविष्य काळामध्ये असाच माझ्या मागे राहिला तर अजून आपल्या कपूरगाव शहर असेल आपल्या समाजासाठी जे काही काम आपल्याला करणं अपेक्षित आहे ते काम करण्यासाठी माझे प्रयत्न राहतील एवढा शब्द या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो आपण सर्व या कार्यक्रमामध्ये मोठ्या जगनाने महाराज बहुदेशीय सेवाबाई ट्रस्टचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे जिल्हाध्यक्ष रमेश गवळी यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या उत्तर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समाज बांधवांच्या वतीने महिला भगिनींच्या हस्ते करण्यात आला

उपरगाव नगरपालिकेचे सर्व सन्माननीय सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी समाज बंधू आणि भगिनीन आज दादा या ठिकाणी आम्हाला सर्व समाज बांधवांना मनाशी आनंद होत आहे की आम्ही पहिली पुण्यतिथी आणि पहिली जयंती हक्काच्या जागेमध्ये आणि समाजाने उभा केलेल्या वास्तूमध्ये होत आहे आणि आज त्या जयंतीच्या पूर्ण पहिल्यांदा कीर्तन या ठिकाणी मग महाराजांचं लाभनं त्याबद्दल सुद्धा मी त्यांच्या या ठिकाणी मनश्री आभार मानतो दादा जळ आपण या ठिकाणी उदाहरण

दादा तुम्ही बोलून आमच्या सर्व समाज मान्य बँकिंग बोलून त्या ठिकाणी शब्द दिला होता त्या ठिकाणी उपस्थित होते अनेक मान्यवर समाजाचे त्या ठिकाणी उपस्थित होते त्याचा सामावे त्या ठिकाणी तुम्ही शब्द दिला होता तुम्ही या समाजाला निश्चितपणानं भरिवाशी मदत करणार दादा तुम्ही तो शब्द सार्थ ठेवला खऱ्या अर्थानं

ते काल आपल्या पाठीशी गंभीरपणानं त्या ठिकाणी उभा राहते दादा या ठिकाणी तुम्ही दहा लाख रुपये थांबले नाही तुम्ही मला निधी मिळ निधी मिळून देण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही मला सातत्यानं या वीस दोन काल घडण्यामध्ये मला सहकार्य केलेलं आहे दादा सदशा सर्व समाज कोपरगाव तालुक्यातला शहरातला जिल्ह्यातला समाज या ठिकाणी दादा तुमचा ऋणी राहील समाजाच्या वतीने या विश्वनाथ मंदिर आणि हे दोन मजले धरणाचं दीड पावन कोटी पावन कोटीच्या आसपास हे नात आहे त्याच्यामुळं आमच्या सर्व समाज बांधवांची त्या ठिकाणी आपण दादाकडे जाऊ आपण दादाला त्या ठिकाणी सांगू आपण पण त्यांना मी सांगितलं की या ठिकाणी या भव्य मध्ये या जागेमध्ये जे जा दादा पहिल्यांदा येतील ती, ती वास्तू पाहिल्यानंतर दादा त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्या पाठीशी आहे राहतील आणि राहणार त्याच्यात मी मात्र त्या ठिकाणी दादा नदी असताना या ठिकाणी आम्हाला अनेक प्रकारच्या सहकार्य आणि या ठिकाणी अभिमानाला सांगावं की त्या दिवशी काम चालू केलं त्या दिवशी सुद्धा या ठिकाणी एक रुपया सुद्धा शिल्लक नव्हता पण तुमचं पत्र आणि त्या पत्राच्या घोरावर त्या ठिकाणी काम चालू केलं आणि अभिमानानं सांगतो सर्व समाज बांधवांचं साक्षीन पुणतिथी सांगतो काम करत असताना त्या ठिकाणी संकटाला सामोरं गेलो अनेक संकट आले संकटावरती मात केली आणि त्या ठिकाणी आज आम्ही या लावलेला आहे नवकरात नवकर आपल्याला त्या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लवकरात लवकर आम्हाला भूमिपूजनाचा कार्यक्रम सुद्धा घ्यायचा आहे दादा मुर्त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी जयपूरला आणि पंढरपूरला बनवण्यात टाकलेला आहे पण एक संकल्प जो म्हणते आणि खालची पूर्ण करून आपण एक कार्यक्रम घेऊ त्याच्यामुळे येणारे काय करावं झाला लवकरात लवकर आम्हाला तुमच्या मदतीची सुद्धा या ठिकाणी सहकार्य लागणार आहे दुसरी गोष्ट या ठिकाणी मी सांगतो सर्व समाज बांधवांना अभिमानाने सांगा वाटेल शहराची शान मान अभिमान ज्या पद्धतीने दादाने आपल्याला शब्द दिला होता पाणी प्रश्न संदर्भात त्या ठिकाणी सुद्धा आज सर्व समाज बांधवांच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील सर्व समाजाच्या वतीनं शहरातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी दादाचं कौतुक करावतो तेवढं थोडं समाज सर्व समाज बांधवांना सांगू इच्छित की बंधूनं भगिनीनं जो पाण्याचा प्रश्न मुख्य या ठिकाणी केलेला होता तो पाण्याचा प्रश्न दादाने एकशे एकतीस कोटी रुपये आणून त्या ठिकाणी एक वर्ष सहा महिने एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी काम चालू केलं परंतु एक मुख्य लेखा मध्ये होती की आता तुम्हाला मला माहित असेल किंवा कदाचित माहीत पण नसेल पण ही पाणी योजना चालू करत असताना त्या ठिकाणी नगरपालिकेचा काही भाग त्या ठिकाणी होता नगरपालिकेचा काही सहभाग त्या ठिकाणी भरावा लागणार होता त्याला भाग भरण्यासाठी त्या ठिकाणी नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती नव्हती आता थोडा ना थिरका नव्हता सर्व समाज बांधव भगिनी माहितीसाठी सांगतो जवळजवळ वीस कोटी रुपये त्या ठिकाणी नगरपालिकेचा भाग आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या ठिकाणी घरातून ते पैसे त्या ठिकाणी भरावं लागणार होते परंतु दादाचे कसं नेतृत्व आणि दादाच्या असलेली धडपड दादाच्या वंचनेवर असलेले सर्वांच सन्मान त्यांनी या ठिकाणी सवळ या कोपरगाव शहरासाठी वापरले आणि त्यांनी या ठिकाणी आज कोपरगाव नगरपालिकेला जी पैसे भराव लागणार होते वीस कोटी रुपये ते सुद्धा दादांनी आज आपले माफ करून आणलेले आहे कौतुक करावं तुला थोडं आहे थोडं

कार्यक्रमाचे सौ सो प्रियांका सोनवनी यांनी केले तर आभार संत जगनेर महाराज बौद्धिशीय सेवाबाई ट्रस्टचे विश्वस्त कोपरगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र वालझाडे यांनी मानले